तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन अशा मिनी व्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळी, सगळ्यांका सर्वप्रथम शुभ दीपावली. मी मस्तपैकी तयार झाले आणि तलावावर इलय तर अजून 8 वाजलेले, पण अजून कोण नाही इल्ला. माका सोहमाचो फोन इलो की मी इलय जोगेश्वरीत, तर त्याका हाणूक गेलय आणि वायचोगत आपण आम्ही फिरलो आणि तसंच घराक इलय वगैरे फोटो वगैरे काढले सोहमचे. संध्याकाळी आमचो फायर शो बघूक शिवाजी पार्कला जाऊचो प्लॅन होतो. जोगेश्वरी स्टेशनला जाऊक रिक्षा पकडलो होतो. रिक्षावाले काका मस्तपैकी पिक्चर लावून रिक्षा चालवत होते. 7:30चो फायर शो असा, त्याच्या आधी आमका दादरला जाऊन पोहोचायचा होता. आणि हय 6 वाजलेले आणि स्टेशनला येऊन बघतो तर लय हीच लाईन. मग संचित लाईनीत उभो होतो, मस्तपैकी तिकीट पाडलो लगेच लगेच. कॅमेऱ्यात बघून शायनिंग मारीत होतो, तेवढ्यात ट्रेन इली. खारला पोहोचलो तसं आपलो कॉलेजमधलो मित्र दीपेश जॉईन झालो. दादरच्या मार्केटमध्ये बघलो तर रोजप्रमाणे एवढी तर गर्दी आज नाही, कारण सगळे जेवढी पब्लिक असतली ती सगळी फायर शो बघूक गेली असतली आणि फायर शो खूप गर्दी असता. येवचा कारण असा की दीपेश आणि माका रील शूट करूची होती इंस्टाग्रामसाठी आणि संचितला फटाके बघूचे होते फायर शो. हय पोचान सिनेमॅटिक वगैरे काढले आणि तेवढ्यातच फायर शो सुरू झालो. जवळसून तर काय फायर शो बघूक गावलो नाही, व्हिडिओ पण मी लांबसून झूम करून काढले. 3 ते 4 मिनिटाचोच फायर शो असता, पण खूप मजा येता. फायर शो संपलो तसे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जाय होतो. त्यात अचानक राज ठाकरेंची गाडी त्यांच्या घरासून बाहेर पडली. व्हिडिओ तर काय काढूक गावलो नाही, कारण त्यांच्या गाडी भोवती खूप गर्दी होती. नंतर आपल्या महाराजांच्या पुतळ्याकडे गेलो आणि थोडा वेळ फोटो वगैरे काढलो, पाया पडलो त्यांच्या आणि नंतर घराक येऊन निघालो, कारण खूप उशीर झाले. भूक लागलेली म्हणून मॅकडीत जाऊन बर्गर रेटावलो.